नॉर्मल करू?
इको कर.
इको करते.
नाही, परत कर.
हॅलो.
रोल.
हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. तर सुख म्हणजे नक्की काय असते या मालिकेत आता मोठा ड्रामा तर घडणार आहे. नित्या अधिराजचं लग्न होते की नाही याच्याबद्दल सगळ्यांनाच उत्सुकता आहे. बरं, या मालिकेच्या निमित्ताने या मालिकेत जोगतीन ही भूमिका ज्या साकारतायत Jayashri Jagtap, त्या आता माझ्यासोबत आहेत. कशा आहात तुम्ही?
मस्त, मजेत.
तुमची भूमिका खरं तर न बोलता अनेकांपर्यंत पोहोचली आहे, कोणत्याही पॉप्युलॅरिटी न शिवाय. कारण अनेकांना तुम्ही येता त्यावेळी नवीन काहीतरी घडतं आणि नवीन काहीतरी बघायला मिळतं. काय सांगाल या भूमिकेविषयी? आणि एकंदरीत सुरुवातीची जेव्हा पहिला भाग होता त्यावेळेला सुद्धा होता गौरी जयदीपची स्टोरी, तुम्हालाच सगळी माहिती आहे नित्य अधिराजची पण स्टोरी. काय सांगाल या भूमिकेविषयी, काय आवडेल सांगायला?
अ, खरं तर अ, इकडे मी मला एक दिवसासाठी अ, या- हे कॅरेक्टर करायला बोलवलं होतं, पण अ, गेली चार वर्ष झालं मी इकडं आहे आणि नेहमी ट्विस्ट आणायचं काम हे जोगतीन करते. मला सगळेजण म्हणतात की गौरी आणि जयदीपच्या किंवा फॅमिलीच्यामध्ये अ, अ, डोक्यात पिल्लू सोडते आणि ट्विस्ट घडत राहतात आणि मला खूप मजा येते. अ, सगळे इकडं खूपच पॉझिटिव्ह लोक आहेत आणि अ, सगळंच एकंदरीत अ, हे सिरियलचं एक यश आहे की अ, मिळून मिसळून अ, राहतात आणि अ, वातावरण असं पॉझिटिव्ह आहे इकडं सेटवरती. काम करायला मजा येते.
बरं, जोगतीची भूमिका आहे आणि तुम्हाला हे मागचं जे रान आहे तिथून बऱ्याचदा चालायचं असतं, व अनवाणीच असता बऱ्याचदा आणि हे सगळं करायचं आहे. अ, तुम्ही सुद्धा अ, घाटावरच्याच वाटताय मला, तुम्ही तिथल्याच असाव्यात कदाचित, बोलूनही कळलं मला. काय सांगाल, काय अ, तिकडच्या सगळ्यांच्या काय रिॲक्शन्स काय असतात तुमच्यावर समजतं?
छान वाटतं. मी तुळजापूरची आहे.
ओके.
हां, आणि तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये मी जोगतीन पाहिलेले आहेत आणि म्हणजे लोकांना असं वाटतं की ह्या खरोखरच जोगतीन अ, आहेत म्हणून. बऱ्या बऱ्याच वेळा मॉबला बोलवलं जातं तेव्हा त्या खूप अ, लो बायका आलेल्या पाया पडतात आणि तुमच्या अंगात देवी आहे आणि तुम्ही खरंच अ, जयदीप आणि गौरीला एकत्र आणा. त्यावेळेस म्हणायचे पहिल्या ह्याच्यामध्ये. आता पुनर्जन्मा जन्मामध्ये पण म्हणतात की नित्य आणि आरी अधिराजला तुम्ही प्लीज एकत्र आणा, त्यांच्यावर हे संकट येऊ, आणि त्यांना खूप खरं वाटतं ते.
हा, हो.
आणि अ, सेटवरती आल्यावर बरेच जण म्हणतात की त्या खरोखरच जोगतीन आहेत का म्हणून.
पण असं नाहीये. <chuckles> पण मी कॅरेक्टर तसं प्ले केलं.
हो, हां, की तसं आम मी रोज बघते मालिका. मलाही तेच वाटतं, की तुम्ही तुम्हीच आहात कदाचित असं असं वाटतं, की तुमच्यावर सुद्धा देवीचा हात आहे किंवा काही तुमची पूर्वजन्माची पुण्याई असावी म्हणून ही भूमिका अशी छान मिळाली आणि लोकांपर्यंत खरंच वाटतंय, की तुम्ही असाव्यात अ, देवीचा एक मॅसेंजर म्हणून. काय सांगाल आता भूमी अ, मा- कथानक पुढे जात आहे. अ, नित्या अधिराजचं लग्न होणार आहे, नाही होणार आहे. अ, परत जोगतीन ह्याच्यात काही नवा काही ड्रामा घेऊन येणार आहे का?
ड्रामा असं म्हणता येणार नाही, पण अ, त्यांना नेहमीच आतापर्यंत मदत करत आलेली आहे, की तिलाही नेहमी वाटतं, की सत्याच्या बाजूनं प्रामाणिकपणाने आणि जे लोक खरंच चांगल्या अ, वृत्तीचे आहेत त्यांना सपोर्ट करणारी आहे आणि त्या फॅमिलीला पण सपोर्ट करणारी आहे. अ, पहिलं पर्व होतं तेव्हा अ, हळू-हळू ते अ, कथा अशी उलगडत जाते किंवा अ, जेव्हा थोडंसं काही हे झालं, की ट्विस्ट आणायचं काम जोगतीनीनं केलेलं आहे आणि आवडतं लोकांना बघायला.
हो, हो. नक्कीच. मालिकेचा मुख्य ट्विस्ट जोगतीन घेऊन येते आणि आता याही वेळेला काहीतरी वेगळा ट्विस्ट नक्कीच बघायला मिळणार आहे आणि ते बघायला प्रेक्षक सुद्धा उत्सुक आहेत. Thank you so much आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि या मालिकेतला हा ट्विस्ट काय घडणार आहे हे आम्ही बघूच नक्की आणि तुमच्यामुळे तो ट्विस्ट काय घडेल बघूया. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank you, thank you, thank you.